नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी एक महत्त्वाची बातमी आहे. जर तुम्हाला दोन हजार तेवीस मध्ये पीक विमा आला नसेल तर तुम्हाला एक काम करायचे आहे. हे काम केल्यानंतर लगेच तुमच्या खात्यामध्ये पीक विमा शंभर टक्के येऊ शकतो. तर तुम्हाला नक्की कोणते काम करायचे आहे हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. तर चला मग व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला तुम्ही पीक विमा भरलो होतो त्याचा स्टेटस तुम्हाला सर्वप्रथम पाहायचा आहे. हे स्टेटस पाहण्यासाठी तुमच्याकडे जो ब्राउझर उपलब्ध असेल तो ब्राउझर ओपन करायचा आहे आणि त्यामध्ये P M F B Y असे टाईप करायचं आहे आणि सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर तुम्हाला या वेबसाईट वरती यायचं आहे. तर मित्रांनो, तुमच्या समोर प्रधानमंत्री फसल विमा योजनेची ऑफिशियल साईट गव्हर्नमेंटची तुमच्या समोर ओपन होईल. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ॲप्लिकेशन स्टेटस हा ऑप्शन दिसेल, त्या ऑप्शन वरती क्लिक करायचा आहे. त्यानंतर तुमच्या समोर अशा प्रकारचं इंटरफेस येईल. त्यानंतर तुम्ही जो पीक विमा भरला होता सी एस सी सेंटरवर त्याची आपल्याला पावती भेटली असेल त्या पावतीचा नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी जो कॅप्चर दिलेला आहे तो जशास तसे त्या प्रकारे टाकायचा आहे आणि चेक स्टेटस वरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर अशा प्रकारचं इंटरफेस येईल. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता या ठिकाणी वरती शेतकऱ्याचे नाव येईल. त्यानंतर तुम्ही ज्या योजनेमधून फॉर्म भरला होता त्या योजनेचे नाव येईल. त्यानंतर खाली जे सीझन आहे कोणत्या सीझन मध्ये भरले आहे ते या ठिकाणी दिसेल. त्यानंतर इयर आणि आपण हा फॉर्म कोठे भरला होता ते सेंटर या ठिकाणी दाखवेल. नंतर खाली मित्रांनो तुम्ही पाहू शकता अर्जाचा जो नंबर आहे तो या ठिकाणी दिसेल. त्यानंतर एक नंबरचा जो ऑप्शन आहे ॲप्लिकेशन सबमिटेड इथे दाखवत आहे. तर मित्रांनो, तुमचं जे फॉर्म आहे तो सबमिट झाला आहे. त्यानंतर पेमेंट स्टेटस सुद्धा सक्सेसफुली सबमिटेड दाखवत आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे त्याच्यानंतर पुढे ॲप्लिकेशन स्टेटस हे अप्रुव्हल झालेलं पाहिजे. जर तुमचे स्टेटस हे रिजेक्ट असे दाखवत असेल तर तुम्ही ज्या सी एस सी सेंटरवरती हा फॉर्म भरलेला होता तिथे संपर्क करून हा जो फॉर्म आहे तो दुरुस्त करून घ्यायचे आहे. तर मित्रांनो, इथे आता आपले पहिले काम पूर्ण झालेले आहे. त्यानंतर जे पुढचं काम आहे ते म्हणजे आपलं आधार कार्ड कोणत्या बँकेशी लिंक आहे हे चेक करायचं आहे किंवा आपले जे आधार कार्ड आहे ते बँकेशी लिंक आहे का नाही हे चेक करायचं आहे. त्यासाठी आपल्याला गुगल वरती येऊन माय आधार असे टाईप करून सर्च करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारचं इंटरफेस ओपन होईल. या ठिकाणी लॉग इनचं एक ऑप्शन दिसेल, त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारचं इंटरफेस येईल. या ठिकाणी तुमचा आधार नंबर टाकायचा आहे आणि या ठिकाणी जो कॅप्चर दिलेला आहे तो जशा तसे या बॉक्स मध्ये टाकायचा आहे आणि सेंड ओ टी पी या ऑप्शन वरती क्लिक करायचा आहे. त्यानंतर तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्या मोबाईल नंबर वरती एक ओ टी पी येईल, तो तो ओ टी पी या ठिकाणी टाकायचा आहे आणि लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करून लॉग इन करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमच्या समोर अशा प्रकारचं इंटरफेस येईल. त्यामध्ये भरपूर असे ऑप्शन दिसतील. त्यापैकी तुम्हाला बँक सीडिंग स्टेटस या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारचं इंटरफेस येईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या आधार कार्डला कोणती बँक लिंक आहे याची माहिती या ठिकाणी दिलेली आहे, हे तुम्ही पाहू शकता. याच बँक खात्यावरती पीक विम्याचे पैसे येणार आहेत. जर तुमच्या आधार कार्डला बँक खाते लिंक नसेल तर तुम्हाला पीक विम्याचे पैसे भेटणार नाहीत. तर मित्रांनो, तुमचा आधार कार्ड जे आहे ते लवकरात लवकर बँक खात्याशी लिंक करायचं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे दोन कामे पूर्ण करून घ्यायचे आहेत, जेणेकरून तुमचे जे पीक विम्याचे जे पैसे आहेत ते तुमच्या बँक खात्यामध्ये येऊ शकतात. तर पुन्हा भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह.